भावना नाही, धनगर समाजाचं हे सत्य आणि वास्तव आहे की सरकारमधले सरकारी जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना या समाजाचं काही पडलेलं नाही. फक्त आमची मतं घ्यायची आणि आमची मतं घेऊन या भोळ्या बाबड्या दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या धनगर समाजाला फसवण्याचं, चुना लावण्याचं काम हे दळबदरी खोके सरकार करतंय. त्यामुळे मला सांगायचंय की जेवढं तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाहीये. आम्ही धनगर समाजाचा वापर सरकारला वाटत असेल फक्त मतांसाठी करू तर याद राखा, हा धनगर समाज काठी बाळगतो, घोंगडा बाळगतो. याच धनगर समाजाने तुम्हाला तुम्ही जर न्याय द्यायचं काम नाही केलं तर घोंगडीत बांधून काठीने फटके देण्याची ताकद या समाजामध्ये आहे, हे मला आवर्जून सांगायचंय.
आज जे
आज पंधरा दिवस झालं पंढरपूरला बांधव उपोषण करतायत. एक जण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन दोन आहेत, एकाला जायला वेळ नाही हो. यांना लकवा मारलाय का? त्या लाडक्या बहिणीसाठी पिंक जॅकेट घालू घालू पळायला लागलेत, परंतु यांना समाजाच्या आरक्षणासाठी काय पडलेलं नाहीये. मग आम्हाला प्रश्न पडतो, तुम्ही आमच्याबद्दल गंभीर आहात का नाही की तुमची पार्शलिटी चालू आहे? या महाराष्ट्रामध्ये अनागोंदी कारभार चालू आहे, या महाराष्ट्राचा बिहार करण्याचं काम हे तिघाडी सरकार करते आणि याचं उत्तर जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
जे आज आपलं पंढरपूरमध्ये आंदोलन आहे, या संदर्भात आज तेरमध्ये आपण सपोर्ट देण्यासाठी केलेला होता, पण जे आपल्याला पत्र पाहिजे होते खासदार, आमदार, स्थानिक लेवलचे, ते भेटलात का?
मला आवर्जून सांगायचं आणि खेद आहे मला या गोष्टीचा, लोकांच्या धनगर समाज असेल, अठरा पगड जातीचा समाज असेल, या लोकांचं मतदान यांना आमदारांना पाहिजे, परंतु या समाजासाठी यांना पत्र द्यायला वेळ नाही, चार ओळी लिहायला वेळ नाही आमदारांना. मला त्या सगळ्या आमदारांना सांगायचंय, तुम्हाला वाटत असेल की आपण विधान भवनात आमदार व्हावं तर जरा गोर गरीब यांच्या मागणीकडे लक्ष द्या. माझा कोणाच्याही आरक्षणाला विरोध नाही. मराठा समाज आरक्षण मागतोय त्यांचं त्यांना मिळावं, लिंगायत मागतोय मिळावं, मुस्लिम मागतोय मिळावं, धनगर समाज मागतोय त्यांना द्या ना. मग तुम्हाला सगळ्यांची मतं पाहिजे, त्यांचा न्याय करायची का भूमिका नाहीये. तुमचं तुमचं पत्र द्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी पत्र द्यावं की आमचा पाठिंबा आहे, तर आम्ही समजू की तुम्ही कुठेतरी आमच्याबद्दल पॉझिटिव्ह आहात.
धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आलेला आहे, काय सांगाल आज, काय मागण्या आहेत आपल्या?
आज तेरमध्ये सकल धनगर समाजाच्या वतीने एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी अ, रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि मी एक मराठा समाजाचा सच्चा कार्यकर्ता म्हणून किंवा मराठा सकल मराठा समाजाचा एक अ, सामान्य कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गातून मिळणाऱ्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि माझे संबंधित या ठिकाणी बांधव आहेत सोबत.
काय काय मागण्या आहेत आपल्या? मुख्य मागणी
मागण्या एक मूळ मागणी अशी आहे की धनगर या समाजाला एस टी या प्रवर्गातून कोणत्याही परिस्थितीत आरक्षण मिळालं पाहिजे.
मध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. आज त्यांनी यांची भूमिका स्पष्ट करून समाजाच्या समाजाला पत्र द्यावं. आणि अठ्ठेचाळीस खासदार आहेत महाराष्ट्रातले, या अठ्ठेचाळीस खासदारांनी पण धनगर समाजासाठी त्यांनी स्वतःचं पत्र द्यावं, जसं मराठा बांधवासाठी दिलेलं आहे तसंच धनगर बांधवासाठी द्यावं. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, बारा कोटी लोकसंख्या आहे महाराष्ट्राची, त्या बारा कोटी लोकसंख्येच्या वतीनं मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही सध्या आमच्या आंदोलनाची लवकरात लवकर दखल घेऊन कॅबिनेटमध्ये तातडीची कॅबिनेट बैठक बोलवून सकल धनगर समाजाला न्याय द्यावा. कारण की हा समाज दऱ्याखोऱ्यात रानावनात आदिवासी सारखा काम करतो, काबाड कष्ट करतो, जशी प्रगती पाहिजे तसा माग असलेला समाज आहे. त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि अठ्ठेचाळीस खासदार यांनी यांची भूमिका स्पष्ट करावी. मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून यांना सांगू इच्छितो.
ठिकाणी दोन समाज बांधव मागील चौदा दिवसापासून आमरण उपोषण करीत आहेत, परंतु या निर्दयी सरकारनं त्यांची कुठल्याही प्रकारची गंभीर स्वरूपात दखल घेतलेली नाही. आमची मागणी काय नव्याने नाही, आमची मागणी एवढीच आहे की धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आदिवासीप्रमाणे समावेश करून घ्यावा. आदिवासीच्या ताटातला आमची घ्यायची आमची इच्छा नाही किंवा आमचा समाज हा कुठल्याही एखाद्या प्रस्थापित समा व्यवस्थेत कुठल्याही समाजाचा आम्हाला दुसऱ्याच्या ताटातलं खाण्याची आमची ही जात नाही. आम्ही जातीवंत धनगर आहोत, त्याच्यामुळे आम्हाला कुणाची भीक नको. प्रशासनानं आम्हाला आमच्या हक्काचं एस टी आरक्षण आदिवासीप्रमाणे आरक्षण आम्हाला ब प्रवर्ग करून द्यावे एवढीच विनंती. आणि जर आमच्या समाज बांधवास आज मागील चौदा दिवसापासून झालं उपोषण करतायत, जर आमच्या समाज बांधवास काही झालं, आज आमची मेंढरं घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. येणाऱ्या काळात एकाही समाज बांधवाच्या केसाला धक्का लागला तर या राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांची राहील, तसेच विरोधी पक्षाची सुद्धा राहील. कारण विरोधी पक्ष ही मागील सत्तर वर्षापासून या राज्यात सत्तेत होता. प्रत्येक वेळोवेळी या शासनानं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, या सर्व पक्षांनी धनगर समाजाला एक वेळेस सत्ता गेली तर चालतंय, परंतु हा धनगर समाज आदिवासीमध्ये नाही आला पाहिजे. कारण धनगर समाज हा या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या खालोखाल राज्यामध्ये सत्ता संपादन करू शकतो याची जाणीव प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक प्रमुख पदाधिकाऱ्याला असल्यामुळे एक वेळेस सत्ता घालवायला तयार होतात, परंतु धनगराला एसटीचं आरक्षण द्यायला कधीही तयार होत नाहीत. एवढंच मी यावेळेस बोलतो. आणि जर यानंतर शासनानं दोन दिवसाचा अल्टिमेटम शासनाला राहिलेला आहे, जर उद्याच्या निर्णायक सभेच्या अगोदर शासनानं काही जी आर नाही काढला आणि जर आमच्या नेत्यांनी प्रत्येक धनगर समाजाच्या आमदारांनी, खासदारांनी, सन्माननीय प्रत्येक समाजाच्या आरक्षण मिळावं प्रयत्न करणाऱ्या समाज बांधवांनी जर उद्या निर्णय तिथं दिला, तो निर्णय हा शीर्षासन मानून आम्ही यापुढे या त्यांच्या म्हणण्यानुसार आमची भूमिका ठाण मांडू.
येळकोट येळकोट येळकोट
जय मल्हार.
पुन्हा.